करंजीमध्ये अतिक्रमण हटवण्याची मोहीम. 4 मार्चपर्यंत व्यावसायिकांनी दुकाने काढून घ्यावीत. जाणून घ्या पूर्ण माहिती. करंजी येथील बस स्टँड परिसरातील भोसे रोड तसेच नगर पाथर्डी महामार्गावरील अतिक्रमणे 4 मार्चपासून काढून टाकण्यात यावीत अशी नोटीस व्यावसायिकांना येताच या परिसरात रस्त्यावर अतिक्रमण केलेल्या दुकानदार व व्यावसायिकांनी आपली अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी हे मोठे गाव असून बाजारपेठेचे गाव आहे. नगर पाथर्डी महामार्गावरील महत्त्वाचा थांबा असल्याने तसेच येथील भेळ, भजे, कुंदा प्रसिद्ध असल्याने येथे मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यवसाय आहे. या महामार्गावर तसेच येथून पांढरी पुलाकडे जाताना येणाऱ्या भोस रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले होतं. सध्या सगळीकडेच अतिक्रमण हटवण्याची शासनाची मोहीम जोरदार चालू आहे. करंजी येथील भोसे रोड तसेच नगर पाथर्डी महामार्गावरील अतिक्रमणे काढून घेण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं या अतिक्रमणात असलेल्या व्यावसायिकांना नोटिसा पाठवून आपले अतिक्रमण 4 मार्चपर्यंत काढून टाकण्याचे आदेश दिल्याने हॉटेल व्यावसायिक व इतर व्यावसायिक अतिक्रमणात असलेली आपली दुकाने स्वतःहून काढून घेत आहेत. नगर पाथर्डी महामार्गावर येथे मोठ्या प्रमाणात हॉटेल्स आहेत. या व्यावसायिकांना मात्र अद्यापही नोटीस नाहीत किंवा रस्त्यापासून किती अंतरावरील दुकाने किंवा टपऱ्या काढायच्या याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना अद्यापही कोणतीच माहिती दिली नाही. अगोदरच त्यांनी मोजून देणे गरजेचे आहे. हॉटेल व्यावसायिक करंजी येथील भोसे रस्त्यावरील तसेच नगर पाथर्डी महामार्गावरील अतिक्रमणे 4 मार्चपर्यंत येथील व्यावसायिकांनी काढून घ्यावेत अशा नोटिसा आम्ही येथील व्यावसायिकांना दिल्या आहेत. 4 मार्चला आम्ही राज्यमार्गावरील तसेच महामार्गावरील अतिक्रमणे हटवण्यासाठी संयुक्त मोहीम राबवणार आहोत. MV Bade, उपअभियंता, पाथर्डी.